घटस्फोट झाला असतानाही घरात घुसून महिलेला मारहाण करत विनयभंग केल्याची घटना नऊ जानेवारी रोजी इचलकरंजीत घडली. या प्रकरणी पीडित महिलेच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजी इथं आंबेडकर नगरमध्ये राहणाऱ्या नसीम फातिमा खान हिचा सनदी मळ्यातील सलमान रजा याच्याशी विवाह झाला होता. मात्र कौटुंबिक वादातून दोघांचा घटस्फोट झाला होता. तेव्हापासून सलमान रजा हा नसीम फातिमावर चिडून होता. या रागातून सलमान रजा, आसमा खान, सलामतुल्लाह खान, सबा खान, साकिबा खान, सकलेन खान यांनी नऊ जानेवारी रोजी नसीम फातिमा हिच्या घरात घुसून शिवीगाळ मारहाण केली. तसंच स्वयंपाकगृह, बेडरूममधील साहित्य विस्कटलं आणि घरातील तिजोरी, मोबाईल फोडून नुकसान केलं. यावेळी सलमान रजा यानं नसीम फातिमा हिच्याशी झटापट करून लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केलं. या प्रकरणी नसीम फातिमा खान हिच्या फिर्यादीनुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय.